नमस्ते. आज आपण या व्हिडिओमध्ये शासन संघटन या घटकाचा अभ्यास करणार आहोत. मित्र हो, भारतामध्ये दोन प्रकारच्या शासन यंत्रणा काम करतात. संपूर्ण देशासाठी असणाऱ्या सरकारला आपण केंद्र शासन म्हणतो आणि घटक राज्यामध्ये असणाऱ्या सरकारला आपण राज्य शासन असं म्हणतो. या व्हिडिओमध्ये आपण राज्य शासनाची रचना कशी आहे त्याचा अभ्यास करूया. शासन व्यवस्थेमध्ये तीन अंग आहेत: कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ. कायदेमंडळ कायदे तयार करते, कार्यकारी मंडळ त्याची अंमलबजावणी करते, न्यायमंडळ न्यायदानाचे काम करते. ज्या वेळेला आपण राज्य शासनाचा विचार करतो किंवा महाराष्ट्रामधील शासन व्यवस्थेचा विचार करतो त्यावेळेला सुद्धा या तीन अंगांचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. महाराष्ट्राचे कायदेमंडळ किंवा घटक राज्यामधील कायदेमंडळ म्हणजे कोण हा प्रश्न आहे. महाराष्ट्रामधील कायदेमंडळामध्ये विधानसभा आणि विधान परिषद या दोन सभागृहांचा समावेश होतो. या दोन्ही सभागृहांना मिळून आपण राज्य विधिमंडळ अस्तित्वात येते आणि राज्य विधिमंडळ हे राज्यामधील कायदेमंडळ आहे. राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ यांना मिळून घटक राज्यामधील कार्यकारी मंडळ निर्माण होत असते. उच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या नियंत्रणाखाली असणारी सर्व कनिष्ठ न्यायालय हा न्यायमंडळाचा भाग आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. एकूण या तीन संस्था म्हणजे महाराष्ट्रातील शासन आहे किंवा घटक राज्याचे शासन आहे. यांच्यातला फक्त आपण आंतरसंबंध समजावून घेऊया. या तिन्ही संस्थांच्या मध्ये एक पुसट रेषा आपण इथं काढलेली आहे. याचा अर्थ असा होतो, कायदेमंडळ अधिक कार्यकारी मंडळ अधिक न्यायमंडळ बरोबर शासन आहे. म्हणजेच या तिघांच्या मध्ये परस्पर संबंध आहे आणि या तिघांनाही अधिकारांची वाटणी करून देण्यात आलेली आहे. कायदेमंडळ कायद्याची निर्मिती करते, कार्यकारी मंडळ त्या कायद्याची अंमलबजावणी करते आणि न्यायमंडळ या ठिकाणी न्यायदानाचे काम करते.
आणि अशा पद्धतीनं ही शासन यंत्रणा कार्यरत आहे. विधानसभा आणि विधान परिषद राज्यासाठी लागणारे कायदे संमत करत असतात. त्या संमत झालेल्या कायद्यांची अंमलबजावणी राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ करत असते. आणि त्या कायद्याची अंमलबजावणी करताना काही वाद निर्माण झाला, काही संघर्ष निर्माण झाला तर तो न्यायालयाच्या माध्यमातून सोडवण्याचं काम उच्च न्यायालय किंवा त्याखालील न्यायालय करत असतात. धन्यवाद.